काहीतरी पोलिसांवरती काहीतरी 3 राऊंड केलेले आहेत. मी जी काही आता माहिती घेतली, पोलिसांच्या पायावरती किंवा कुठेतरी गोळीबार केलेला आहे आणि त्यानंतर पोलिसांचा गोळीबार झाला वगैरे असं काही काही बातम्या वेगवेगळ्या पद्धतीने सुरू आहेत.
हो.
परंतु मला असं वाटतंय की नागरिकांची मागणी होती, बऱ्याच लोकांनी त्यावेळी आंदोलन केलं होतं की त्याला फासावर लटकवा, ताबडतोब फासावर लावा. 8-8 तास जाऊन त्या ठिकाणी आंदोलनं केली होती आणि कदाचित निसर्गाने त्या व्यक्तीला न्याय दिला असेल, निसर्गाने जी शिक्षा द्यायची ती दिली असेल असं मला वैयक्तिक वाटतं.
म्हस्केजी, मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये आता चौकशीची मागणी केली जाते. या विरोधकांनी देखील अनेक प्रश्न उपस्थित केले.
बघा, सुषमा अंधारे ताई यांनी जो हा विषय आता मी ऐकलं, सुषमा अंधारे ताई त्याच ठिकाणी गेल्या होत्या, ताबडतोब फाशी द्या आंदोलन करत होत्या.
हो.
आता त्यांना तो जो शिंदे हे आरोपी आहेत ते सोज्वळ वाटतायत का? आरोपी नाही आहेत का ते? ते आरोपी नाही आहेत का? आता आपट्यांचं शिक्षण जे काही संस्थेचे जे आहे ते आपटे कुठे आले याच्यामध्ये? हा क्रूर अशी कृती कुणी केली होती?
हो.
आपट्यांनी केली होती का? हा विषय त्यावेळी राजकारण म्हणून ताबडतोब फाशीवर लटकावा म्हणून आंदोलन करत होते आणि आता आपट्यांचं नाव घेत आहेत.
हो.
नक्की काय प्रकार आहे? मला एवढंच म्हणायचं आहे विरोधकांना, कुठेही राजकारण करू नका.
हो.
Zee 24 Taas.